जळगाव जिल्ह्यात अधिकृत वाळूचे ठेके बंद आहेत आणि प्रशासनानं कितीही दावे केले की वाळू वाहतूक बंद आहे, तरीही प्रशासनाचे हे दावे फोल ठरतात आणि याची परिणती अनेकदा भीषण अपघातात होते आणि निष्पाप जीव गमवावे लागतात. आज रात्री अशाच प्रकारे एक अत्यंत भीषण अपघात हा ईदगावजवळील तापी नदी पात्राजवळ घडलेला आहे. अपघातानंतर चारचाकी वाहन नदीपात्रात कोसळले आणि त्याच्यामध्ये दोन लोकांना हकनाक आपला जीव गमवावा लागला आहे. या संदर्भात अधिक माहिती की जळगावहून भरधाव वेगानं चोपड्याकडे जाणाऱ्या वाळू भरलेल्या डंपरनं समोरच्या एका चारचाकी वाहनाला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की ती कार कठडे तोडून थेट नदीपात्रात कोसळली. जवळपास मंगळवारी रात्री साडेदहाच्या सुमारास हा भीषण अपघात घडलेला आहे. यात कुटुंबातील आई व मोठा मुलगा जागीच ठार झालेले असून पती आणि लहान मुलगा हे गंभीर जखमी झालेले आहेत. त्यांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. जळगाव शहरातील विठ्ठलनगर येथील शिक्षक निलेश प्रभाकर चौधरी वय छत्तीस, तसेच त्यांच्या मिसेस मीनाक्षी निलेश चौधरी आणि मोठा मुलगा पार्थ निलेश चौधरी आणि छोटा मुलगा ध्रुव असे चार लोक या कारमध्ये बसलेले होते. निलेश चौधरी हे धानोरा येथील एका शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत आहेत, तर मयत झालेल्या मीनाक्षी चौधरी या शिवाजीनगरमधील पाटणकर शाळेत प्राथमिक शिक्षिका म्हणून कार्यरत होत्या. या अपघातानंतर वाळूनं भरलेला डंपर हा सुद्धा पुलावर आडवा झाला, त्यामुळे वाहतूक पूर्णतः खोळंबली होती. चोपड्याकडून जळगावकडे तसेच परतीच्या वाटेवर जाणारी वाहतूक ठप्प झाल्यामुळे काही काळ ट्रॅफिक डायव्हर्ट करण्यात आली. या घटनेमुळे जळगाव शहरात एकच शोककळा पसरली असून शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अर्थात जी एम सी, सिव्हिल आणि खाजगी रुग्णालयांमध्ये नातेवाईकांनी, मित्रपरिवाराने मोठ्या प्रमाणात शोक संतप्त आक्रोश केला. जळगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत हा प्रकार घडलेला असून जळगाव तालुका पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान कोळनाभी, ईदगाव आणि पंचक्रोशीतील गावातील लोकांनी, सर्वसामान्य नागरिकांनी मदत आणि बचाव कार्य केले. यामुळे दोन जीव वाचवता आलेले आहेत, मात्र दोघांची तब्येत गंभीर आहे.
अ पाहुण्या काल चाले. अ रस्ता आहे.
अपघातात निलेश चौधरी यांचा धाकटा मुलगा ध्रुव हा गंभीर जखमी झालेला आहे.
अ इकडून रस्ता आहे ओ. ओ पाहुण्या, काल चाल ना पाहुण्याला म्हणा.
उपचार सुरू आहेत. निलेश चौधरी हे स्वतः गंभीर जखमी आहेत, तर त्यांच्या पत्नी मीनाक्षी चौधरी वय तेहतीस आणि मोठा मुलगा पार्थ निलेश चौधरी यांची मात्र मृत्यू झालेली आहे.
अ पाहुण्या, काल चाल. मैऱ्या कुठे गेला? चल काल चाल. अ इकडून नाही रस्ता आ आहे का कोणी भाऊ? आवाज दे बरं. या आहे का काही न काही तर पडेल ते पाय तडी.
इंडिया तीनशे पासष्ट लाईव्हसाठी अयाज मोहसिन, जळगाव येथून.
अरे खाले कोणी रे?
हो गाडी भाऊ खाले.
आवाज येतोय की?
हो नीता, नीता, हो नीता.
गाडी आवाज ते.
भाऊ आलो, चाललं झाडा लोक, झाडा लोक चाललं तू, झाडा लोक चाल.
अ पाहुण्या चाले. ते लागला डोक्याला, तेल काळे बसाडा. ते अ, ते लागेल, तेल खाले ठेवा. ते लागेल वाटतं, तेल काल पडा. अ पाहुण्या, तेल तट ठेव. अ पाहुण्या, बांध त्याले.
वाजे धावले गाडी. ओ गाडी चाला रे.
जाऊ दे, बाईकाला झाली.
टाइम लागेल.
हे डंपर पलटी झालाय भाऊ इथं. आमच्या गाड्या इकडे अटकल्या आहे बाकीच्या. इकडे गर्दी पण. रेतीचा डंपर फुल भरला होता. डायरेक्ट रोड सेंटरमध्ये लागेल. हे बघा, इथून तुटून झालं पुरं गाडी. आव मी आडी भाऊ.
या नाही येऊ द्या, इकडून या.
ओ बॅटरी दाव तापीच्या पुलावर.
गाडी इकडे घे अक्षय.
हा नाही, गाडी नाही तर नाही, राहू दे. तापीच्या पुलावर काढून आवाज देत आहे. अ ओ बॅटरी आटली. ओ बाई, बाई मरले. ओ चाल काले चाले.
नाही ना, दोन एकच आहे ना भाऊ.
जर उचल इथे कसं
येईल तर घ्या.
हो थांब, वाकू एक गाडी पाहिजे, वाक थांब बाई.
भाऊ तिकडे पाय.
गाडी गाडी तू गाडी भरू नको तर ठेव.
नाही, तो एक पोरा वाचतेले ना भाऊ.